buldhana विधानसभेवर महाविकास आघाडीतील शिवसेना आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांनी दावा केला आहे. buldhana विधानसभेची जागा कोणत्याही परिस्थितीत सोडणार नसल्याचं राज्य काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष संजय राठोड यांनी म्हटलंय. तर एखाद गद्दार निघाला तर buldhana सोडला नसून buldhana शिवसेनेचाच मतदारसंघ असल्याचं शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांनी म्हटलं आहे. buldhana विधानसभेच्या जागेवर महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि शिवसेनेनं दावा ठोकलाय. buldhana विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेससोबत राहिलाय. आजच्या परिस्थितीत buldhana विधानसभेवर काँग्रेसचीच जागा आहे आणि या ठिकाणी बराच वेळ काँग्रेसचा आमदार राहिलाय. buldhana विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचाच उमेदवार निवडून येऊ शकतो, कारण buldhana विधानसभेत काँग्रेसची ताकद जास्त आहे. ग्राउंड लेव्हलवर सर्वात जास्त काँग्रेसचं संघटन आणि कार्यकर्ते सर्वाधिक आहेत. त्याचं उदाहरण लोकसभेत काँग्रेसनं दिलं आहे. असं म्हणत buldhana विधानसभेची जागा कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही असं काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष संजय राठोड यांनी म्हटलं आहे.
महाविकास आघाडीचं शासन maharashtra मध्ये येणं ही आजच्या काळाची गरज आहे आणि buldhana मतदारसंघ हा पहिलेपासूनच काँग्रेसच्या काँग्रेसच्या सोबत राहिलेला मतदारसंघ आहे. buldhana मतदारसंघात कधी काँग्रेसचा आमदार राहिला, कधी शिवसेनेचा आमदार राहिला, परंतु आजच्या परिस्थितीमध्ये buldhana मतदारसंघामध्ये काँग्रेसचाच उमेदवार या ठिकाणी निवडून येऊ शकतो, कारण काँग्रेस पक्षाची ताकद ही buldhana विधानसभेमध्ये सर्वात जास्त आहे. त्याचं उदाहरण म्हणून लोकसभेमध्ये आम्ही जो लीड दिला ते तुम्ही बघू शकाल. आणि ग्राउंड रिपोर्ट वर जाऊन चेक केलं तर सगळ्यात जास्त संघटन आणि सगळ्यात जास्त कार्यकर्ते हे काँग्रेस पक्षाचे buldhana विधानसभामध्ये आहेत. ज्यांनी त्यांनी जागा मागावा त्याचा त्याचा प्रश्न असतो, परंतु ही जी जागा आहे ही जागा आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही आहोत, कारण ही जागा काँग्रेस पक्षाची जागा आहे आणि इथे आमचं संघटन मजबूत आहे.
तर प्रत्येक पक्ष निवडणुकीच्या वेळी असा आग्रह करतो, धरू द्या त्यांना आग्रह. आम्ही buldhana विधानसभेवर आग्रह धरलाय. बुलढाण्याला आमचे आमदार होते. एखाद गद्दार निघाला तर buldhana सोडला की काय, मात्र buldhana शिवसेनेचाच आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा buldhana आहे, अशा शब्दात शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत यांनी आपलं मत स्पष्ट केलं आहे.
अहो मला सांगा ना, निवडणुकांमध्ये प्रत्येक पक्ष असा आग्रह धरतो, धरू दे ना त्यांना. आग्रह धरला म्हणून काय झालं? आम्ही आग्रह धरला, आमचे जिल्हा प्रमुख आहे, संपर्क प्रमुख आहे, सगळ्यांनी आग्रह धरलेला आहे बुलढाण्याचा. मी आज आलोय बुलढाण्याच्या मोर्चाला आलोय. बुलढाण्यात आमचे आमदार असत कायम होते. एखादा गद्दार निघाला म्हणून buldhana सोडलं की काय आम्ही? buldhana आमचा आहे, शिवसेनेचा आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा buldhana आहे, एवढं लक्षात ठेवा. त्या पक्षाचा आमदार व्हायला पाहिजे.